येस, नमा चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या Pune, Nashik आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचे आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. चला पटापट फास्ट सुरू करूया आपण. त्याच्यानंतर आपला महामॅरेथॉन सिरीज फॉर टी पी एचा दुसरा सेशन. काल आपण पहिलं सेशन घेतलाय, आज आपण याचं दुसरं session and most expected question series for T P A okay बघतोय. हां, कोण बनेगा ए जेच्या फॉर्मॅटमध्ये सगळे सेशन म्हणजे हे वेगळं सेशन राहतील. कोण बनेगा ए जे फॉर्मॅट सोमवारपासून कंटिन्यू केलं जातील आणि मास्टर क्लास देखील. टेक्निकलचे तीन आणि नॉन टेक्निकलचे दोन सेशन असे संपूर्ण यूट्यूब चॅनलला मंडेपासून सुरू होतील. बरोबर आहे. थेरी घ्या, ओके थेरी पण घेऊ. Yes, very good afternoon. चालते सर, आज बी एम सीमध्ये कॉल केला, ते म्हटले ॲड आफ्टर इलेक्शन इन. अबे तू चपराशीसोबत बोलला असेल बे. ओके, तिथं क्लर्क असते ना, क्लर्क ज्याच्याकडे फक्त काम असते चहा वाटप करणे, लोकांना चहा पाजणे, त्यांना थोडा फोन उचलला असेल, त्याला काय भेंड माहीत नाही राहत. ओके चला, सो सुरुवात करूया आपल्या टी पी एच्या अँड मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सिरीजच्या दुसऱ्या भागास. आणि दुसऱ्या भागातला आपला आजचा पहिला प्रश्न सगळ्यांनी पटकन. ओके, तत्पूर्वी लक्षात ठेवा, परवाला ओके म्हणजे चार ऑगस्टला सकाळी नऊ वाजता मेगा ग्रँड सेमिनार आपला सकाळी नऊ वाजता चार ऑगस्टला सुरू होतील. ओके, भरपूर विद्यार्थ्यांचे या ठिकाणी रजिस्ट्रेशन आलेले आहे. मग तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला सीट मिळायला पाहिजे बसायला, ओके, कारण की कॅपॅसिटी फक्त दोनशेच विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी आहे. Okay, more than five hundred registration already आपल्याकडे आहे, अजून काय माहिती किती येतील. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना लगेच सेमिनारला अटेंड करायचं आहे, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी विजय शेंडे सर स्वतः येत आहे, जे डेप्युटी डायरेक्टर आहे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे, तसंच आपले अजय जाधव सर जे आहे Town Planning Assistant आहे, आणि मी तर नेहमी असतोच. ओके, तर आम्ही सगळे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी free of cost offline seminar आहे, ऑनलाईन सेमिनार नाही. मग ज्या विद्यार्थ्यांना ऑन ऑफलाईन सेमिनार अटेंड करायचं आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. आणि जरी सकाळी नऊ वाजता सेमिनार असला तुम्ही थोडं लवकर येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची सीट जाणार नाही. कुठे आहे आपला सेमिनार? पत्रकार भवन, नवी पेठ, Pune येथे. सेमिनार ऑनलाईन नाही, ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन करायचं आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करू नये. ओके, सेमिनार फक्त ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये आहे, याची सगळ्यांनी काळजी घ्या. कुठे आहे? पुण्याला आहे, पत्रकार भवन, नवी पेठ. चला पहिला प्रश्न आणि लगेच पहिल्या प्रश्नाचा आन्सर सगळ्या विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. असाच एक प्रश्न आपण घेतलेला होता एक तीन चार दिवसाआधी आपण असाच एक प्रश्न घेतला होता. ओके, त्याच्यामध्ये फक्त रोड बदलला होता आणि लेअर बदलली होती. आता रोड दुसरा आणि लेअर दुसरी. The Los Angeles abrasion value of a coarse aggregate use for the construction of bituminous macadam. Bituminous macadam म्हणजे कोणता? Flexible pavement. कोणतं pavement? Flexible pavement of a base course. कोणता? बेस कोर्ससाठी. जर तुमचा फ्लेक्झिबल पेवमेंट आहे आणि तुम्ही कोर्स ॲग्रिगेट वापरणार आहे बेस कोर्समध्ये, तर त्याची हार्डनेस व्हॅल्यू किती असायला पाहिजे? त्यालाच आपण Los Angeles abrasion value for base course. याच्या आधी आपण प्रश्न बघितला होता डब्ल्यू बी एम वॉटर बाउंड मेकॅडमसाठी सब बेस कोर्ससाठी लॉस एंजलस व्हॅल्यू किती होती, तर त्या ठिकाणी आन्सर होतं फिफ्टी पर्सेंट. आणि ज्यावेळेस मी याचंच एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगितलं होतं आणि तुम्हाला म्हटलं होतं की जर फ्लेक्झिबल पेवमेंटवरती तुम्हाला हार्डनेस व्हॅल्यू विचारली, बेस कोर्स असो किंवा सब केस सब बेस कोर्स असो, ओके, तर किती आन्सर येईल त्याचं? That is forty percent. Very good, सगळ्या विद्यार्थ्यांनी बरोबर आन्सर केलाय. फोर्टी पर्सेंट त्याचा आन्सर असणार. सब बेस कोर्स असो की बेस कोर्स असो, फ्लेक्झिबल पेवमेंट आहे तर चाळीस टक्के. आणि जर तुम्हाला फ्लेक्झिबल पेवमेंटचा विअरिंग कोर्स विचारला असतं रे, म्हणजे आपला पेवमेंटचा विचारलं असतं तर थर्टी पर्सेंट असते. विअरिंग कोर्ससाठी किती असते? थर्टी पर्सेंट असते. असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चालते, व्हेरी क्वेश्चन. जवळपास सगळ्यांनी उत्तर दिलेलं आहे, फक्त चेतनवरती म्हणते फिफ्टी पर्सेंट. नाही बे गद्या, ओके, अभ्यास कर बेटा चेतन, चेतनासारखा नको करू थोडासा. ओके, चालतंय. पुढचा प्रश्न, Identify whether the given statements with respect to the plotting of a traverse. Plotting, जर तुम्हाला एखादा ट्रावर्स प्लॉट करायचं त्यापैकी ट्रू ऑर फॉल्स स्टेटमेंट कोणतं? दोन स्टेटमेंट तुम्हाला दिलेले आहे. स्टेटमेंट ए तुम्हाला सांगते, the closing error can be eliminated, closing error can be eliminated by balancing a by balancing a traverse prior to the plotting of the traverse survey using the coordinate method. Okay, दुसरा ऑप्शन तुम्हाला सांगते statement B, the closing error can be eliminated by balancing. Balancing closing error eliminate केला जाऊ शकते म्हणते, but prior to traversing, traversing plot करण्याच्या आधी सर्वे युजिंग मेथड कोणती सांगितली? Angle and distance. दोन्ही स्टेटमेंटचं म्हणणं काय लक्षात घ्या. जर तुमचा एखादा ट्रॅव्हर्स आहे आणि हा ट्रॅव्हर्स प्रॉपरली क्लोज होत नाहीये, म्हणजे त्याच्यामध्ये काय क्लोजिंग एरर आहे, जिथून तुम्ही सुरुवात केली तिथून तुमचा ट्रॅव्हर्स जर फिनिश होत नसेल त्याला आपण क्लोजिंग एरर म्हणतो. तर हा क्लोजिंग एररला जर तुम्हाला इलिमिनेट करायचं आहे, त्याच्यातला एरर जर इलिमिनेट करायचे तर बॅलन्सिंग मेथड वापरतो आपण. ओके, बॅलन्सिंग मेथड वापरतो, ट्रान्झिस रूल, ओके, बाउडीची रूल, हे रू बॅलन्सिंग मेथड आहे. ओके, तर या मेथड आपण वापरत असतो. ओके, मग आता त्यांनी काय म्हटलंय की जर तुम्हाला मग दोन्ही स्टेटमेंटमध्ये लिहिलंय बॅलन्सिंग एलिमिनेट करू शकता, पण एक जण म्हणते जर तुम्हाला ट्रॅव्हर्सला बॅलन्सिंग करायचं आहे, एरर त्यातली काढायची आहे, तर एरर काढले ते ट्रॅव्हर्सला प्लॉट करायच्या आधी, बरोबर आहे. एरर कधी काढले जाईल? ट्रॅव्हर्स प्लॉट केल्यानंतर एरर काढले जातील का नाही? ट्रॅव्हर ट्रॅव्हर्सला प्लॉट करण्याच्या आधी एरर एलिमिनेट केले जातील. कोणत्या मेथडने केले जातील? कोऑर्डिनेट मेथड की अँगल अँड डिस्टन्स मेथड? नेहमी लक्षात ठेवा, आपण काय करतो, ज्या एखाद्या कोऑर्डिनेटवरती जर तुम्ही डिस्टन्स जास्त घेतलं असेल तर दुसऱ्या पॉईंट्सवरती, दुसऱ्या कोऑर्डिनेटवरती आपण डिस्टन्स त्याच्यापेक्षा कमी घेतो. म्हणजे काय आहे, कोणती मेथड आहे? कोऑर्डिनेट मेथड त्या ठिकाणी असते, अँगल अँड डिस्टन्स मेथड त्या ठिकाणी ते नसते. Okay, that is balancing of error, balancing of traverse. Okay, that is Bowditch rule आणि ट्रान्झिट रूल. बट ज्यावेळेस क्लोजिंग एररला बॅलन्स करण्याची गरज पडते तर त्या ठिकाणी आपण कोऑर्डिनेट मेथड वापरतो, त्याला सिस्टमॅटिक एरर सुद्धा म्हणत असतात. तर फक्त आणि फक्त पहिलं स्टेटमेंट हे बरोबर आहे, दुसरं स्टेटमेंट हे रॉंग आहे. ओके, ते बाउडिच रूल आणि ट्रान्झिट रूल असतात अँगल अँड डिस्टन्स वरती काम करणाऱ्या. तो only statement A is true and statement B is false, that means option two is the correct answer, not C. Okay, only two is the correct, only two is the correct. जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांनी, मोस्टली विद्यार्थ्यांनी आन्सर चुकवलेला, लक्षात घ्या. ओके, नोट करत चला, जे जे ते तुमचा आन्सर चुकत आहे त्या गोष्टी नोट करत चला. पुढचा प्रश्न काय म्हणते, परत विचारलंय तुम्हाला, यापैकी दोन स्टेटमेंट तुम्हाला दिले आहे, कोणाबद्दल दिले आहे? कंपोस्टिंग प्रोसेस बद्दल दिलं आहे. ओके, म्हणजे डायजेशन बद्दल. ओके, म्हणजे तुमचं जे एखादा ऑर्गॅनिक वेस्ट असतो, कोणता तुमचा सॉलिड वेस्ट आहे, त्या सॉलिड वेस्टच्या डिकम्पोजिशन बद्दलचे दोन स्टेटमेंट तुम्हाला दिले आहे. त्यापैकी चुकीचं कोणतं आणि बरोबर कोणतं तुम्हाला ओळखायचं आहे. स्टेटमेंट ए तुम्हाला सांगताय, aerobic composting of organic solid waste is an exothermic reaction. Exothermic reaction आहे म्हणते. एक्झोथर्मिक रिएक्शन म्हणजे ज्याच्यामध्ये काय प्रेझेंट असते, ऑक्सिजन प्रेझेंट असते आणि हीट लिबरेट होत असते, एक्झोथर्मिक रिएक्शन आहे. तर हे ॲरोबिक रिएक्शन कंपोस्टिंग म्हणजे असं होत असते का, एक्झोथर्मिक रिएक्शन ती आहे का ज्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे आणि हीट लिबरेट करते. ओके, दुसरं स्टेटमेंट आहे, during anaerobic process, okay, the anaerobic micro organism break down to the organic compound through process of reduction. म्हणजे काय केलं ते अनएरोबिक प्रोसेसमध्ये पूर्णच्या पूर्ण ऑर्गॅनिक वेस्टला एका काय केलं रिडक्शन मेथडने ऑर्गॅनिक वेस्टमध्ये म्हणजे फायनर फायनर पार्टिकलमध्ये त्याला आधी कन्वर्ट करण्यात येते, मग त्याला डिकम्पोज करण्यात येते, ती अनएरोबिक प्रोसेस आहे का? पटकन सगळ्यांनी अँसर करायचे आहे, फास्ट पटापट. ओके, सो तुम्हाला माहित असते आपल्यामध्ये ॲरोबिक कंपोस्टिंग कशाला म्हणतो, त्याच्यामध्ये काय प्रेझेंट असते, ऑक्सिजन. आणि ज्या याच्यामध्ये ज्या कोणत्या केमिकल प्रोसेसमध्ये ऑक्सिजन प्रेझेंट असतो तिथून हीट तर बाहेर निघणारच आहे, बरोबर आहे. हीट बाहेर निघणे, हीट लिबरेट होणे म्हणजे कोसी कोणती प्रोसेस असते, एक्झोथर्मिक. तर हे स्टेटमेंट बरोबर आहे. ओके, आणि अनएरोबिक प्रोसेसमध्ये ऑक्सिजन प्रेझेंट असते का? नाही. मग ऑक्सिजन प्रेझेंट नाही त्याच्या त्या ठिकाणी, मग मोठ्या प्रमाणात जो सॉलिड वेस्ट आहे, ऑर्गॅनिक वेस्ट आहे, हा डिकम्पोज इझिली होऊ शकणार नाही, म्हणून पूर्णच्या पूर्ण ऑर्गॅनिक वेस्टला आपण आधी फायनर पार्टिकलमध्ये, ओके, म्हणजे ऑर्गॅनिक मटेरियलमध्ये कन्वर्ट करतो आणि मग त्याला डिकम्पोज करतो. सो that is हे सुद्धा स्टेटमेंट बरोबर आहे. Both statements are correct. Option two again will be the correct answer. Okay, option two या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. चला पटापट सगळ्यांनी लाईकच्या सेशनकडे तो लक्ष द्यायचं आहे आणि लाईक्स जर आवडत असेल तर नक्की करायचं आहे. Which of the following keys is use to toggle object snap, okay, tracking, snap tracking in AutoCAD? Okay, what is snap tracking? AutoCAD मध्ये कमांड असते, जर तुम्हाला माहित असेल, एखादा तुमचा जर खूप मोठा कंपाऊंड आहे, एक खूप मोठा जर तुमच्याकडे ऑब्जेक्ट आहे, ओके, या ऑब्जेक्टमध्ये मल्टिपल पॉईंट्स असतात. काय असतात? मल्टिपल पॉईंट्स असतात आणि तुम्हाला प्रिसाइजली, खूप ॲक्युरेटली याच्यातला एक पॉईंट तुम्हाला शोधायचा आहे. कोणतातरी एक पॉईंट जर तुम्हाला ट्रॅक करायचा म्हणजे तो या पूर्ण ऑब्जेक्टमध्ये तो पॉईंट, फॉर एक्झाम्पल तो पॉईंट कोणताही असेल ज्याच्यावर तुम्ही काही एखादा रिमार्क वगैरे लिहिला असेल, तो पॉईंट जर तुम्हाला शोधायचा आहे पूर्ण एका मोठ्या ऑब्जेक्टमधून, तर आपण काय करतो, पूर्णचा स्नॅप घेतो आणि तो पॉईंट शोधण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर पूर्ण ऑब्जेक्ट पैकी एका पॉईंट प्रिसाइजली शोधण्यासाठी, ओके, ॲक्युरेटली तोच पॉईंट आहे बा पूर्ण ऑब्जेक्टमध्ये, ती कमांड कोणती, त्याला स्नॅप ट्रॅकिंग आपण म्हणतो. F two, F eleven, F seven की एफ एट? पटकन सगळ्यांनी आन्सर द्यायचा आहे. फंक्शन की असते ती, कोणती की म्हणतो आपण त्याला? फंक्शन की म्हणत असतो. Yes, very good. That is काय म्हणतो आपण त्याला? F eleven. कोणती कमांड असते ते? एफ इलेव्हन कमांड जर आपण यूज केली ऑटोकॅडमध्ये तर पूर्ण ऑब्जेक्ट पैकी जो कोणता पॉईंट तुम्हाला शोधायचा आहे ते सगळे पॉईंट काय होतात? हायलाइट होतात आणि तुम्ही लगेच त्यातला एक पॉईंट जो तुम्हाला पाहिजे ते सगळ्या पॉईंट तुम्हाला स्नॅप ट्रॅकिंग प्रोसेसद्वारे करण्यात येते की हाच माझा पॉईंट होता. ओके, प्रिसाइजली खूप ॲक्युरेटली प्रोसेस असते ती. So F eleven option two will be again the correct answer. पुढचा प्रश्न, fill in the blanks is the minimum price is the minimum price of a business need to justify the remaining in the market, remaining in the market in the short run. For example, आपण काय म्हणतो, मार्केटमध्ये एक काहीसा वेळ येते, पूर्ण एका वर्षामध्ये एक काहीसा वेळ पूर्ण मार्केटमध्ये असते, तो एक खूप शॉर्ट शॉर्ट व्हॅल्यूसाठी असते, शॉर्ट टर्मसाठी असते तो. पूर्ण मार्केटमध्ये पूर्ण वर्षामध्ये एक छोट्या वेळेसाठी एका ऑब्जेक्टची खूप कमी व्हॅल्यू असते, खूप कमी किंमत त्या ठिकाणी असते, खूप कमी वेळेसाठी, नंतर ती किंमत लगेच वाढते. से फॉर एक्झाम्पल गोल्ड, कोणतं? सोनं. सोन्याची किंमत जर कमी झाली तर नेहमी कमीच राहते का नाही? खूप कमी वेळासाठी त्याची किंमत, ठराविक वेळेसाठी ती किंमत कमी राहते, नंतर लगेच ती वाढते. मग ज्यावेळेस ते मिनिमम प्राइस त्यापेक्षा ते कमी होऊ शकत नाही. ओके, मिनिमम अमाऊंट असते ते मार्केटमध्ये पूर्ण वर्षामध्ये एका ऑब्जेक्टची खूप कमी वेळेसाठी खूप कमी किंमत, त्यापेक्षा कमी किंमत नस नाही होऊ शकणार त्याची, त्या किमतीला, त्या व्हॅल्यूला कोणती व्हॅल्यू म्हणते? Sunk cost, shutdown cost, termination cost की डिस्टॉर्टेड कॉस्ट? पटकन सगळ्यांनी अँसर करायचं आहे fast. Okay, what is sunk cost? Sunk cost म्हणजे काय असतं लक्षात घ्या. आपण जर एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली, आपण एखाद्या ठिकाणी जर इन्व्हेस्टमेंट केली आणि इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर ती इन्व्हेस्टमेंट आपली वाया गेली, म्हणजे ती रिकवर झालीच नाही. फॉर एक्झाम्पल, मी एखादा एम्प्लॉय हायर केला, एम्प्लॉय हायर केल्यानंतर त्याला मी एक महिन्याची सॅलरी दिली. ओके, त्याने मला म्हटलं सर मला ॲडव्हान्स सॅलरी पाहिजे, मी त्याला ॲडव्हान्स सॅलरी दिली आणि तो माझ्याकडे जॉबला आलाच नाही. मग मी तर इन्व्हेस्ट केली होती ना, मी तर इन्व्हेस्टमेंट केली होती की नाही बा मला आता पुढच्या महिन्यात सॅलरी द्यायची गरज नाही, पण तो चालला गेला.
हे काय झालं? माझी सॅलरी म्हणजे माझी जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ते रिकवर झाली का? ते रिकवर झालीच नाही. अशा प्रकारच्या कॉस्टला संक कॉस्ट म्हणतात. ओके, शटडाऊन कॉस्ट म्हणजे कोणती कॉस्ट असते? तेच कॉस्ट. ओके, एखाद्या ऑब्जेक्टची मार्केट व्हॅल्यूमध्ये खूप कमी वेळेसाठी खूप कमी किंमत असते, त्याच्यानंतर ती किंमत नग-, लगेच वाढते त्या वेळेनंतर, त्याला आपण शटडाऊन कॉस्ट म्हणतो. तर हेच या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. टर्मिनेशन कॉस्ट, टर्मिनेशन कॉस्ट कोणावरती डिपेंड करते? Okay, termination cost depends on, say for example आपण म्हणतो प-, डिप-, डिमांड्स काय आहे तुमची. एखाद्या वेळेस कधी कधी एखाद्या वस्तूची मागणी खूप जास्त असते, कधी कधी एखाद्या वस्तूची मागणी खूप कमी असते. तर ड्युरिंग डिमांड एखाद्या वस्तूची किंमत जर चेंज होत असेल that is called as termination cost. आणि what distorted cost, market व्हॅल्यूनुसार एखाद्या, अ, ऑब्जेक्टची, एखाद्या वस्तूची मार्केटनुसार जर व्हॅल्यू चेंज होत असेल तर डिस्टॉर्टेड कॉस्ट. ओके, डिमांडनुसार व्हॅल्यू चेंज होत असेल टर्मिनेशन कॉस्ट. एखाद्या वस्तूची खूप कमी किंमत खूप कमी वेळेसाठी that is shutdown cost. आणि एखादी किंमत, एखादी इन्व्हेस्टमेंट जी आपण केली आणि ते रिकव्हरच झाली नाही, that is called as sunk cost. Okay, आपल्याला विचारलं मार्केटची सगळ्यात कमी किंमत म्हणजे कोणती? Shutdown cost. Option two will be the correct answer. कोणतं असणार आहे? ऑप्शन टू या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या सब्जेक्टमध्ये आहे हे question? Okay, that is contracts and account. कशामध्ये आहे? Contracts and account. चला पुढचा, estimate the quantity of earthwork for a portion of a road. तुमचे जे नवीन सब्जेक्ट आहे ना तुम्हाला टाउन प्लॅनिंग असिस्टंटला, ओके, त्याचे क्वेश्चन आहे. Estimate the quantity of a earthwork for a portion of a road using the trapezoidal formula in which distance between the section of the road. Okay, interval दिलाय तुम्हाला, किती दिलाय? डी ची व्हॅल्यू दिलाय तीस मीटर. ओके, आणि एरियाज दिले तुम्हाला, that is A naught, first area आहे पाच पॉईंट पाच मीटर स्क्वेअर, सेकंड एरिया आहे तुमचा अकरा पॉईंट पाच, तिसरा एरिया आहे तुमचा सतरा आणि चौथा एरिया आहे तुमचा चोवीस पॉईंट पाच. तुम्हाला विचारलाय अर्थवर्कची क्वांटिटी सांगा with the help of trapezoidal method. काय असते रे ट्रॅपेझॉइडल मेथडचं? Okay, volume will be equals to D into okay first ordinate plus last ऑर्डिनेटचा average, okay, plus summation of all remaining ordinates. चला डी ची व्हॅल्यू किती? डी ची व्हॅल्यू आहे थर्टी इंटू, चला फर्स्ट आणि लास्ट ऑर्डिनेट पाच पॉईंट पाच आणि चोवीस पॉईंट पाच, पाच पॉईंट पाच प्लस चोवीस पॉईंट पाच चा केला मी average, okay, plus summation of all remaining ordinates. All remaining ordinates म्हणजे कोणते? अकरा पॉईंट पाच आणि सतरा पॉईंट पाच, अकरा पॉईंट पाच प्लस सतरा पॉईंट पाच. चला करा पहिले, हे किती येते? थर्टी इंटू या दोघांचा ॲव्हरेज पाच आणि चोवीस एकोणतीस आणि हे पॉईंट फाईव्ह हे पॉईंट फाईव्ह म्हणजे झाले तीस, तीस डिवायडेड बाय टू म्हणजे झाले पंधरा, हे झाले पंधरा प्लस अकरा पॉईंट पाच आणि सतरा पॉईंट पाच. पटकन करा. हा कसं येईल रे? सगळ्यांची ऍडिशन करा पहिले. पंधरा, पंधरा आणि अकरा सव्वीस, सव्वीस आणि सतरा जवळपास त्रेचाळीस, ओके, बेचाळीस आणि पॉईंट पाच पॉईंट पाच म्हणजे झाले त्रेचाळीस, त्रेचाळीस इंटू तीस म्हणजे त्रेचाळीस इंटू तीस जवळपास किती? तेराशे, तेराशे बरोबर ना? येस, तेराशे जवळपास, तेराशे ऐंशी, तेराशे सत्तर वगैरे काहीतरी उत्तर येतील याचं. ओके, सो जवळपास तेराशे पाच आपण ऑप्शन फोर, तुम्ही कॅल्सीवरती चेक करू शकता, जे कोणतं ऑप्शन येईल त्यामधलं काढून घ्यायचं. ओके, पण जवळपास तेराशे त्याचा आन्सर येतील, तेराशे साठ, तेराशे पाच. S D thirteen point five.
D, yes, very good. Okay, so option D will be the correct answer. Survey तुमच्या सिलेबसला आहे, टीपीएच्या एक्झामला तुमचा सर्वे आहे. ओके, म्हणून सर्वेचा चांगला अभ्यास करा. जर टीपीएला न्यूमरिकल येतील तर अशा प्रकारे येतील. ओके, आणि हे काही कठीण नाही आहे. व्हॅल्यूज पण किती दिले तुम्हाला बघा, एक दोन तीन चार, चारच व्हॅल्यू दिले आहे, त्यातल्या दोन व्हॅल्यू त्याच्यातच जाते, फक्त दोन व्हॅल्यू राहते. ओके, चला व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, Identify the whether given statement with respect to covering of the sheet, roof covering of the sheet मध्ये करेक्ट आणि incorrect. Okay, roof covering material कशाचा भाग आहे? बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा. ओके, जो कोणता सिलेबस टीपीए सांगते त्या सिलेबसवरती पेपर काढते, म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारे तेवढा सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न करा. रूफ कव्हरिंग बद्दल ट्रू किंवा इनकरेक्ट स्टेटमेंट तुम्हाला सांगायचं. सगळ्यात पहिले स्टेटमेंट काय ते, A C sheet that is asbestos sheet offer better fire resistance compare to G I sheet. Fire resistance asbestos sheet आणि गॅल्व्हनाइज आयरन. ओके, मला सांगा गॅल्व्हनाइज आयरन शीट चांगली असेल की ॲस्बेस्टस शीट चांगली असेल? गॅल्व्हनाइज आयरन मध्ये कोण आहे? आयरन आलाच त्याच्यामध्ये, आयरन आला म्हणजे कोण आला? कार्बन आलाच त्याच्यामध्ये. आणि ज्या ठिकाणी कार्बन राहत असते त्या ठिकाणी मटेरियल कसं राहत असते आपला? ओके, कसा ब्रिटल मटेरियल राहत आहे. ओके, आणि ब्रिटल मटेरियल कोणत्याच गोष्टींना तो रेजिस्टन्स प्रोव्हाइड करू शकत नाही. ड्युरेबल मटेरियल, डक्टाईल मटेरियल जो असते तो प्रत्येक गोष्टींना काय करते? रेजिस्टन्स प्रोव्हाइड करते. मग यातला डक्टाईल कोण आहे? ॲस्बेस्टस शीट आहे. आणि गॅल्व्हनाइज आयरन कसा आहे? कसं आहे? ब्रिटल आहे. ओके, मग हे जे स्टेटमेंट आहे asbestos sheet offer better fire resistance, yes, जो कोणता रेजिस्टन्स आहे तो डक्टाईल मटेरियलमध्ये चांगला असेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, रेजिस्टन्स मॅक्सिमम सगळ्या गोष्टींचं कशामध्ये? डक्टाईल मटेरियलमध्ये. यापैकी डक्टाईल कोण आहे? ॲस्बेस्टस शीट आहे. So asbestos sheet provide better fire resistance, yes. Second काय ते, G I sheet offer better resistance to acid attack. आता सांगितलं कोणताही ब्रिटल मटेरियल हा बेटर रेजिस्टन्स प्रोव्हाइड करत नाही. ओके, मग ते फ्रॉस्ट रेजिस्टन्स असो, ओके, केमिकल अटॅक असो, कोरोजन असो. ओके, तुम्हाला माहिती आहे कोरोजन सगळ्यात जास्त कशामध्ये होते? ब्रिटल मटेरियलमध्ये होत असते. ओके, सो that is हे स्टेटमेंट कसं आहे? हे स्टेटमेंट या ठिकाणी रॉंग आहे, कारण की जीआय शीट गॅल्व्हनाइज आयरन कधीच ऍसिड अटॅकला चांगल्या प्रकारे रेजिस्टन्स प्रोव्हाइड करणार नाही, तो तो ऍसिड घेऊन गेल पटकन. ओके, आणि स्वतः फेल होऊन जाणार. तो याच्यामधलं हे सेकंड स्टेटमेंट जे आहे, बी स्टेटमेंट हे इनकरेक्ट आहे आणि पहिलं स्टेटमेंट हे करेक्ट आहे. Statement A is correct but B statement is incorrect. Okay, असे स्टेटमेंटचे क्वेश्चन देखील तुम्हाला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतील. चला पुढचा प्रश्न काय म्हणते, Calculate the correction of a curvature for a distance of पंधराशे मीटर. कर्वेचर करेक्शनचा फॉर्म्युला लावायचा आहे तुम्हाला आणि कर्वेशन करेक्शन किती ते तुम्हाला सांगायचं आहे. तर काय फॉर्म्युला असतो आपल्याकडे सीसीचा? That is negative of zero point zero seven eight five D square. But हा डी जे आहे, हे डिस्टन्स जे आहे, हे डिस्टन्स कशामध्ये असते? हे डिस्टन्स किलोमीटरमध्ये असते. कशामध्ये? किलोमीटरमध्ये. आणि तुम्हाला कशात दिलाय बी डिस्टन्स? तुम्हाला दिलाय मीटरमध्ये. ओके, चला याला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करा. Minus of zero point zero seven eight five, पंधराशे मीटर म्हणजे किती kilometre? One point five kilometre. जवळपास वन पॉईंट फाईव्ह किलो किती येईल? झिरो पॉईंट, हा एक तिकडे गेला म्हणजे zero point one seven, yes zero point one seven six, म्हणजे option three will be the correct answer. हे काय करेक्शन आहे. ओके, हे काय करेक्शन आहे आणि करेक्शन कसं आलं तुमचं? Minus of zero point one seven six. So curvature करेक्शनची value विचारली तर निगेटिव्ह, पण एरर विचारला तर एरर कसा राहील याचा? Positive of zero point one seven six. कारण की तुम्हाला माहित असते जर करेक्शन निगेटिव्ह तर एरर पॉझिटिव्ह, जर करेक्शन पॉझिटिव्ह तर एरर निगेटिव्ह. ओके, करेक्शन विचारलं होतं म्हणून मी या ठिकाणी minus of zero point one seven six will be the correct answer. So option three will be correct answer. समजत आहे भेंडाईवा? Very good. पुढचा प्रश्न काय म्हणते बघूया. The recommended bank width formation as an adopted on Indian Railway for broad gauge track on a wooden sleeper. Okay, formation width म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल आपण म्हणतो हा आपला काय रेल्स आहे. ओके, हे काय आपले रेल्स आहे आणि अशा प्रकारचे तुम्हाला काय दिसून येते त्या ठिकाणी. ओके, याच्या सराउंडिंगला काय असते सगळे बलास्ट आपण टाकत असतो हा सगळा. ओके, दिसते ना तुम्हाला दोन रेल सेक्शन जात असतात आणि आजूबाजूला सगळा काय पसरला असतो बलास्ट आणि स्लीपर. तर हे जे कोणती विड्थ आहे याला आपण याची फॉर्मेशन विड्थ म्हणत असतो आणि हे फॉर्मेशन विड्थ किती असते आपल्या ब्रॉडगेज ट्रॅकसाठी? That is six point eight five meter. किती असते? Six point eight five meter ब्रॉडगेजची formation width, minimum formation width असते त्या ठिकाणी. Okay, so minimum formation width recommended for the broad gauge track on a single line section. Double line वरती किती असते? Eight point seven five. Double line track असेल तर एट पॉईंट सेवन फाईव्ह, पण तुम्हाला काय विचारलं होतं? सिंगल लाईन सेक्शन विचारला होता, म्हणजे six point eight five meter will be the correct answer. Refraction and combine formula. Refraction करेक्शनचा formula असते positive of, okay, refraction correction positive of zero point zero one one two D square आणि कंबाईन करेक्शनचा फॉर्म्युला असते negative of zero point zero six seven eight D square. Okay, आणि आपला कोणता असते curvature correction minus of zero point zero seven eight five D square. तिन्ही फॉर्म्युला लक्षात ठेवायचे आहे. So formation width six point eight five, double लाईनसाठी eight point seven five. समजलंय? फॉर्मेशन विड्थ मध्ये कोणते कोण कोण येतात रे? त्याच्यामध्ये येतात रेल सेक्शन येतात, त्याच्यामध्ये स्लीपर येतात आणि त्याच्यामध्ये बलास्ट येत असतो. हे पण क्वेश्चन तुम्हाला विचारू शकते. फॉर्मेशन विड्थ मध्ये कोण कोण? स्लीपर, बलास्ट आणि आपला रेल सेक्शन. पुढचा प्रश्न काय म्हणते? What is the standard size of an A two sheet? A two शीटची standard size किती? चला पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. शीट कोणत्या कोणत्या असतात आपल्याकडे? A one, A two, A three आणि ए फोर. चला प्रत्येकाची साईज सांगा. ए वन शीट पटकन. What is the size of A one sheet? That is पाचशे चौऱ्याण्णव इंटू आठशे एक्केचाळीस, कशामध्ये? सेंटीमीटरमध्ये. ओके, त्याच्यानंतर ए टू शीटची साईज, हा तुला तुम्हाला ए टू शीटची साईज किती असते? चारशे वीस बाय पाचशे चौऱ्याण्णव एम एम, किती? सॉरी इन एम एम, हां तेच म्हटलं सेंटीमीटरमध्ये, अरे बापरे. ओके चला एम एम मध्ये किती? सो that is चारशे वीस बाय पाचशे चौऱ्याण्णव. काय? A two sheet, A two शीटची size four twenty by चारशे चौऱ्याण्णव. ए थ्री शीटची साईज सांगा, that is दोनशे सत्त्याण्णव बाय चारशे वीस एम एम. किती? दोनशे सत्त्याण्णव बाय चारशे वीस एम एम. आणि ए फोर शीटची साईज असते, इकडे वय रे भेंड्या, मधा मधात मधा मधात दोनशे दहा बाय दोनशे सत्त्याण्णव एम एम हे कोणाची असते? ए फोर शीटची साईज असते. ओके, तुम्हाला यावेळेस ए टू विचारलं होतं पण पॉसिबल नाही नेहमीच. ओके, की म्हणजे आता तुमच्या दोन हजार चोवीसच्या टीपीच्या एक्झामला देखील ए टू विचारेल. ओके, विचारेल ए वन पण विचारू शकते, ए थ्री पण विचारू शकते, ए फोर पण विचारू शकते किंवा ए टू परत रिपीट देखील करू शकते. चालते, तो लक्षात ठेवा ए टू शीट चारशे वीस बाय पाचशे चौऱ्याण्णव एम एम लक्षात राहील. Yes, fine. चला लक्षात घ्या परत चार ऑगस्ट म्हणजे परवाला, परवाला आपला सेमिनार सकाळी नऊ वाजता. किती वाजता? नऊ वाजता आपला परवाला सेमिनार आहे ऑफलाईन. कशाबद्दल? बीएमसी, टीपीए आणि एटीपी एक्झाम मध्ये जर तुम्हाला अधिकारी बनायचं असेल तर त्यामध्ये काम करत असलेल्या अधिकाऱ्यांकडनं मार्गदर्शन घेणे फार अपेक्षित आहे आणि फार कंपल्सरी आहे यावेळेस आपल्याला त्यांचं मार्गदर्शन, कसं काम करायचं असतं, कसा अभ्यास करायचा असतो, कसे ते प्रकारे मोठ्या मोठ्या पोस्टवरती बसले. जसे की आपले विजय शेंडे सर जे आहे ते टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला डेप्युटी डायरेक्टर या पोस्टवरती आहे, second most highest post in that department. Okay, ते स्वतः आपल्याकडे येते आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. ओके, तसंच अजय यादव सर जे आहे ते Town Planning Assistant आहे, ते देखील तुमच्यासाठी असणार आहे मार्गदर्शन करण्यासाठी. आणि मग मी तर आपला कार्यक्रम करणारच. ओके, सो हे सगळे व्यक्ती तुमच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी आहे. ऑफलाईन सेमिनार आहे, ऑनलाईन सेमिनार नाही. ज्याही विद्यार्थ्यांना ऑफलाईन सेमिनार अटेंड करायचा आहे पुण्याला, पत्रकार भवन नवी पेठ पुणे येथे, त्या विद्यार्थ्यांनी पटकन डिस्क्रिप्शनला जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि लगेच सकाळी नऊ वाजता लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करायचा आहे रविवारला देखील, कारण की दोनशेच विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे. एकदा ते भरलं की मग तुम्हाला मी काही बसू शकणार नाही, म्हणून पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, आणखी जर काही विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट असतील की सर बीएमसी बद्दल आम्ही कॉल करतो पण आम्हाला ते सांगता काही येत नाही आहे, तुम्ही फक्त पंधरा ऑगस्टपर्यंत थांबा. ओके, मी नाही तुमच्यासाठी रोडवर उतरलो, नाही तुम्हाला जाहिरात आणून दाखवली तर आपला शब्द आहे मग, ठीक आहे. पण तुम्ही फक्त अभ्यास करा, मला एवढं म्हणायचं आहे, ठीक आहे. आणि त्यांना त्यांचं काम करू द्या, दहा दिवस दिले त्यांना देऊ द्या, फालतू याच्यात डिमोटिवेट होऊ नका. तर लक्षात घ्या, एक ऑगस्टपासून म्हणजे कालपासून आपण all direct recruitment, B M C, W R D, M G P, P M C या सगळ्यांची नवीन बॅच स्टार्ट केली आहे ऑनलाईन ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये. एक ऑगस्टपासून ऑलरेडी बॅच स्टार्ट झाली आहे पुण्याला. तर ज्याही विद्यार्थ्यांना ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची बॅच जॉईन करायची आहे किंवा पर्टिक्युलरली ज्या विद्यार्थ्यांना टीपीएची ऑफलाईन ऑनलाईन बॅच स्टार्ट करायची आहे, ओके, टीपीएची पण बॅच कालपासून स्टार्ट झाली, डायरेक्ट रिक्रुटमेंटची देखील बॅच कालपासून स्टार्ट झाली आहे. त्या विद्यार्थ्यांनी ज्याही विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता किंवा डिस्क्रिप्शनला बॅचची रजिस्ट्रेशन लिंक देखील दिली आहे, पटकन जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करा. काही अडचण असल्यास या नंबरवरती कॉल करा. नक्की ऍडमिशन करण्याआधी मी खरंच तिथे आहे की नाही आहे, मी खरंच तिथे शिकवतो की नाही शिकवतो याची खात्री करून घ्या. काही लोक सांगतात की मी सगळी तिकडे पण शिकवतो इकडे पण शिकवतो, मी फक्त the infinity अकॅडमीला शिकवतो. मग जर तुम्हाला माझ्यापासून शिकायचं असेल तर नक्की खात्री करूनच तुम्ही ऍडमिशन करायची आहे. ओके, काय अडचण असेल या नंबरवरती कॉल करूया. भेटूया आपल्या पुढच्या सेशनला नक्की. ओके, आणि टेन्शन गिन्शन काही घेऊ नका. ओके, नक्की तुमचा सगळे एक्झाम होणार. हां.
Survey plan table. Okay fine. जब्या सापडला सर, कुठे गेला जब्या? कुठं कुठं आहे बे जब्या? दिसून नाही राहिला, मेला गेला का बे जब्या आपला? ओके जब्या, तू बी अभ्यास कर बे पोट्या, असं काही करू नको, इकडे तिकडे हिंडू नको, तोंड गिंड सगळीकडे काही मारू नको. ओके, चांगल्या प्रकारे अभ्यास कर डुकरा. ठीक आहे, पेढे घेऊन ये जो. आणि ते कसं गब्बर आलता ना, गब्बर पिक्चर पाहिला का तेव्हा? मग ते सी आय डीकडे तो गब्बर गेलता, मै छू म्हणते गब्बर, मग तू माझ्या ऑफिस मध्ये माझ्यासमोर म्हणतो मै छू जब्या. ओके, तर जो ऑफिसवाला जसा भेला होता मी तसा भेणार नाही, असा हानीन पहिले तुझ्या धरून दोन आणि मग पेढे खाईन. Okay, so thank you so much, bye bye, take care.